सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
अंबाडी नाका झिडके परिसरातील मार्केटमधील कोंबडी व मटण विक्रेते हे पक्षी प्राण्यांचे काही जैविक अवयव उघड्यावर रहिवासी शेजारी मोकळ्या जागेत बिनधास्तपणे फेकून देत असून ते अवयव कुजून त्यात विविध प्रकारचे जीवजंतू होऊन परिसरात दुर्गंधी पसरून रोग होणे नाकारता येत नाही. या परिसरातील नागरिकांना दुर्गंधीने घरात राहणे मुश्किल झाले आहे. तरी झिडके ग्रामपंचायत, अंबाडी ग्रामपंचायत या सर्वांना विनंती आहे की आपला परिसर, आपल्या विभाग स्वच्छ व आरोग्य चांगलं कसं राहील याकडे लक्ष घालून घाणीचे साम्राज्य तयार करणाऱ्यांना आळा घालून कोंबडी, चिकन व मटण विक्रेते यांना न विक्री होणारे टाकाऊ अवयव यांची विल्हेवाट लावण्यासाठी एक विशेष जागी गावाबाहेर फेकले पाहिजेत, अशी समज देऊन आरोग्याच्या हिताचे पाहावे. अन्यथा परिसरात सर्व नागरिकांना शासन दरबारी आरोग्य विभागाकडे तक्रार करावी लागेल. महाराष्ट्र शासन स्वच्छता अभियान राबवित असून या अभियानाचा बोजवारा अंबाडी नाक्यासारख्या ठिकाणी उघडताना दिसत येत आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.